मंडळी, भारत हा जगातला सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्यासाठी वेगाने वाटचाल करणारा देश आहे, जिथं सध्या एकशे चाळीस कोटींपेक्षा जास्त लोकसंख्या असून तो जगभरातील कंपन्यांसाठी सध्याच्या घडीला एक महत्त्वाची बाजारपेठ बनला आहे. भारतीय बाजारपेठेत पाय रोवण्यासाठी रोज नवनवीन इंटरनॅशनल कंपन्या प्रयत्न करत असतात. अगदी मोठ्या कंपन्यांनीही त्या संधीचा फायदा करून घेण्याचं ध्येय ठेवलं आहे. पण भारतीय बाजारपेठेत आपलं पाय रोवणं ही बाजारपेठेचा आकार पाहता अनेक पटींनी अवघड गोष्ट आहे. दररोज कित्येक तरी नवीन ब्रँड्स या बाजारात येत असतात, पण लाखो ब्रँड्सपैकी काही मोजकेच ब्रँड्स असे आहेत जे भारतीय ग्राहकांच्या पसंतीला उतरतात आणि बाजारात टिकून राहतात. म्हणूनच आज आपण अशाच एका ब्रँडबद्दल बोलणार आहोत ज्यानं भारतातल्या energy drink मार्केटमधल्या सर्वात मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा करून आपलं खास असं अस्तित्व निर्माण केलं आहे. तर बघा, ही गोष्ट आहे दोन हजार अकरा सालची. भारताचा energy drink उद्योग त्याच्या ग्रोथ फेजमध्ये होता आणि अनेक मोठ्या कंपन्यांना त्यांचे energy drink भारतात लॉन्च करायचे होते. पण त्या सगळ्यांसाठी एक मोठी समस्या होती आणि ती म्हणजे red bull. अनेक कंपन्या अनेक प्रयत्न करून सुद्धा red bull समोर टिकत नव्हत्या. red bull तेव्हा एकटं मार्केटवर राज्य करायचं. पण पेप्सीने दोन हजार सतरामध्ये भारतात sting लॉन्च केलं आणि त्यानंतर लॉन्च झाल्याच्या एक वर्षातच red bull सारख्या मोठ्या कंपनीशी स्पर्धा करून सुद्धा या स्टिंगची विक्री त्या वर्षी चौपट झाली. म्हणूनच आता आपण आपल्या व्हिडिओमधून हेच जाणून घेणार आहोत की sting फक्त एका वर्षात इतकं यशस्वी कसं काय झालं आणि पेप्सीने असा कोणता अभ्यास केला ज्यामुळे ते red bull सारख्या मोठ्या कंपनीशी स्पर्धा करू शकले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, रेड बुलनं सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार नऊ मध्ये भारतात आपलं energy drink लॉन्च केलं आणि एकूणच रेड बुलची मजबूत प्रतिष्ठा, त्याची गुणवत्ता आणि तगड्या मार्केटिंगमुळे रेड बुलचा भारतातील एनर्जी ड्रिंकच्या बाजारपेठेत ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त हिस्सा होता. त्यामुळे रेड बुलची तेव्हाची मार्केटमधली स्थिती इतकी मजबूत झाली होती की त्यावेळी एनर्जी ड्रिंक्सचे सर्वात मोठे ब्रँडही त्यावेळी रेड बुलशी स्पर्धा करू शकले नव्हते. पण दोन हजार अकरामध्ये रेड बुलची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी एकाच वेळी अनेक मोठ्या कंपन्यांनी भारतीय बाजारपेठेत प्रवेश केला. उदाहरणार्थ कोका कोलाने मॉन्स्टर नावाच्या कंपनीसोबत भागीदारी केली आणि भारतात मॉन्स्टर energy drink लॉन्च केली. यासोबतच Cloud nine energy drink, Power Horse energy drink यासारख्या काही कंपन्यांनी देखील भारतात प्रवेश केला. या ब्रँड्सनी लोकांना दर्जासोबतच मोठमोठ्या ऑफर्स देण्यासही सुरुवात केली. बरीच शक्कल लढवल्यानंतरही हे सगळे ब्रँड एकत्रितपणे रेड बुलकडून फक्त दहा टक्के मार्केट शेअर घेऊ शकले. दरम्यान रेड बुलचा बाजारातला एकूण हिस्सा कमी होऊनही रेड बुलच्या नफ्यावर कोणताही परिणाम झाला नाही आणि दुसरीकडे इतर टॉपच्या कंपन्या तोट्यात आपला बिझनेस करत होत्या. दोन हजार सतरा पर्यंत रेड बुलचा बाजारातला हिस्सा चौसष्ट टक्क्यांपर्यंत खाली आला, परंतु रेड बुलची विक्री मात्र कमी होण्याऐवजी ती आणखीच वाढली आणि सर्व ब्रँड मिळूनही रेड बुलकडून काही काढून घेऊ शकले नाही. याच दरम्यान दोन हजार सतराच्या शेवटी पेप्सीनं भारतात एक energy drink लॉन्च केलं.
ज्यामुळे रेडबुलची विक्री तब्बल एकवीस टक्क्यांनी कमी झाली. हे प्रकरण इथपर्यंत पोहोचलं की रेडबुलने पेप्सी विरोधात गुन्हाही दाखल केला. तरीही पेप्सीने हा खटला जिंकला आणि पेप्सीचं हे प्रॉडक्ट इतकं यशस्वी ठरलं की जगातली सर्वात मोठी कंपनी कोका कोलानेही त्याची कॉपी केली. म्हणजे आपण ज्या प्रोडक्टबद्दल बोलतोय ते आहे sting energy drink. Sting भारतात दोन हजार सतरामध्ये लॉन्च करण्यात आलं आणि लॉन्च झाल्याच्या एका वर्षातच स्टिंगची विक्री ही चौपट झाली. तर बघा, आज आपण जाणून घेणार आहोत की sting फक्त एका वर्षात इतकं यशस्वी कसं काय झालं आणि पेप्सीने असा कोणता अभ्यास केला, अशा कोणत्या युक्त्या अंमलात आणल्या ज्यामुळे ते red bull सारख्या मोठ्या कंपनीशी स्पर्धा करू शकले आणि कोका कोला सारखी मोठी कंपनी त्यांच्या प्रोडक्टची कॉपी करू लागली. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या स्ट्रॅटजीमुळे sting इतकं यशस्वी झालं. सगळ्यात पहिलं म्हणजे स्टिंगने बाजारात केलेली उशिरा आणि सुरक्षित एंट्री. तर बघा मंडळी, एकीकडे पेप्सीशी थेट प्रतिस्पर्धी असलेल्या कोका कोलाने दोन हजार अकरामध्ये आपलं energy drink लॉन्च केलं होतं, तर दुसरीकडे पेप्सीने मात्र सहा वर्षांनंतर म्हणजेच दोन हजार सतरामध्ये आपलं energy drink लॉन्च केलं. आता असं का? त्याचं कारण म्हणजे पेप्सीला sting उशिरा लॉन्च केल्यानं काही फायदे मिळाले. त्यामध्ये मग मार्केटमध्ये उशिरा एंट्री केल्यामुळे energy drink काय हे ग्राहकाला आधीच माहिती होतं, त्यामुळे energy drink म्हणजे काय हे लोकांना सांगायला स्टिंगला अतिरिक्त पैसे खर्च करावे लागले नाहीत. दुसरं म्हणजे बाजारात आधीच अनेक ब्रँड्स असल्यामुळं पेप्सीला मार्केट किती मोठं आहे यावर संशोधन करणं सोपं होतं. लोकांना काय आवडतं आणि एकूणच विक्री काय आहे याचाही अंदाज पेप्सीला आला होता. पेप्सीने स्टिंगच्या मूळ कंपनीशी भागीदारी केली आणि भारतात sting लॉन्च केलं, ज्यामुळे पेप्सीचा धोका खूप कमी झाला आणि स्टिंगची धमाकेदार एंट्री झाली. आता यामधली दुसरी स्ट्रॅटजी अशी आहे ती म्हणजे किंमत. म्हणजे पेप्सीच्या लक्षात आलं की सगळे ब्रँड रेडबुलशी कम्पीट करतायत. वास्तविक रेडबुलचं मार्केट तगडं आहे, कोणताही red bull ड्रिंकर दहा वीस रुपयांमध्ये चवीशी तडजोड करणार नाही, म्हणून पेप्सीनं स्वस्त पैशात sting लॉन्च केलं. एकीकडे इतर ब्रँडची एनर्जी ड्रिंक्स ऐंशी, नव्वद किंवा शंभर रुपयांना उपलब्ध होती, जी भारतीय ग्राहकांसाठी खूप जास्त होती. मग सगळ्यात पहिल्यांदा चव आणि पॅकेजिंगमध्ये बदल करून स्टिंगने प्रत्येकाला परवडेल असं प्रोडक्ट तयार केलं आणि स्टिंगच्या एका कॅनची किंमत पन्नास रुपये आणि प्लास्टिकच्या बाटलीची किंमत वीस रुपये ठेवून स्टिंगनं मार्केटमध्ये धुरळा उडवून दिला. तिसरी स्ट्रॅटेजी अशी वापरली की स्टिंगनं आपले कस्टमरच बदलले. म्हणजे काय केलं तर स्टिंगने किंमत कमी करण्याबरोबरच त्यांचे टार्गेटेड कस्टमर सुद्धा बदलले. जिथं red bull आणि मॉन्स्टर सारख्या ब्रँडने प्रौढ लोकांना टार्गेट केलं, तिथंच स्टिंगने तरुण आणि टीनेजर्सना आपलं टार्गेट कस्टमर बनवलं आणि त्यांना त्याचा तुफान फायदा झाला. यानंतर स्टिंगने क्रिएटिव्ह मार्केटिंग केलं. म्हणजे कसं तर तुमच्यापैकी अनेकांनी स्टिंगची eight four zero one nine double zero nine double zero हा नंबर देऊन केलेली जाहिरात आठवत असेल, ज्यावर लिहिलं होतं की मला कॉल करा. आपल्यापैकी फार कमी जणांना माहीत असेल की हा नंबर खराखुरा आहे.
या जाहिरातीनंतर स्टिंगला चाळीस हजार कॉल आले. लोकांनी जाहिरात पाहिल्यानंतर नंबर डायल केला आणि कॉल कनेक्ट झाल्यानंतर त्यावर एक संदेश सुरू झाला, ज्यामध्ये निसर्गाचं संरक्षण कसं करावं याबद्दल मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या होत्या. या अशा क्रिएटिव्ह मार्केटिंगमुळे sting तरुणांमध्ये पटकन लोकप्रिय झालं. एकूणच बघायला गेलं तर आधीच भयंकर स्पर्धा असलेल्या मार्केटमध्ये येऊन मार्केटमधील सर्वात मोठ्या ब्रँड red bull सारख्या ब्रँडला टक्कर देऊन दिमाखात आपलं साम्राज्य उभा करणं ही फार मुश्किल गोष्ट आहे. ती साध्य केली आहे पेप्सीने आपल्या sting या ब्रँडमधून. यासाठी त्यांनी मार्केटचा सखोल अभ्यास, परिस्थितीचा अभ्यास आणि धंद्यातली हुशारी वापरलेली दिसून येते. पण मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? स्टिंगचा हा प्रवास तुम्हाला सगळा कसा वाटला? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.